स्नेह जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनंतर मराठा आरक्षणासाठी ज्यांनी मराठा समाज कोट्यावन कोट्यावधीमध्ये एकत्र केला आणि मराठा समाजाला सामाजिक, शैक्षणिक आणि नोकरीमध्ये जी मराठा समाजाची जी पिछेहाट झाली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे आरक्षण दिलं होतं त्याची अंमलबजावणी गेली सत्तर वर्ष होत नव्हती, तरी संघर्ष होते माननीय मनोजदादा जरांगे यांच्या प्रयत्नातून आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातल्या मरा मराठ्यांच्या प्रयत्नातून व तसेच इतरही बहुजन समाजाने आपल्याला पाठिंबा दिल्यामुळं गेली तीन वर्ष चाललेल्या लढ्याला आज यश आलेलं आहे. आणि आज बेडग गावामध्ये आपले प्रकाश नाना वाळेकर यांच्या आमरण उपोषणापासून बेडग गावामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये जी प्रथम ठिणगी पडली, आज त्याचं रूपांतर एकोणतीस ऑगस्ट रोजी बेडग येथील जवळजवळ पाचशे बांधव मुंबईला गेले होते आणि बेडगमध्ये मुंबईमध्ये अन्न कमी पडत असताना सर्व मराठा बांधवांनी सुद्धा इथून मोठ्या प्रमाणामध्ये अन्न सामग्री तिथं पोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आज मनोजदादा मनोजदादा यांच्या रूपानं सर्व मराठ्यांना आज इथं हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट पंधरा दिवसामध्ये चालू होईल. तरी सर्वांच्या प्रयत्नांना यश येऊन आज इथं आनंदोत्सव साजरा करत आहे. तरी सर्वांनी आज इथं उपस्थित इथं साखर आणि पेढे वाटप केलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.